सर्व पशुपालक बांधवांना नमस्कार. गेल्या काही दिवसांपासून दुधाचे दर वाढत चाललेले आहेत. निश्चितच ही आपल्या सर्वांसाठी आनंदाची बाब आहे. सर्वांचं त्यासाठी अभिनंदन आणि ईश्वरचरणी प्रार्थना की असे दूध सातत्याने वाढत जाऊ. परंतु या ठिकाणी व्हिडिओ करण्याचं कारण आज सांगतोय की दुधाचे दर वाढत चालल्यामुळे बरेच जे पशुपालक गाई ज्यांनी विकून टाकल्या होत्या, कमी केल्या होत्या, 10 गाईच्या ऐवजी 1-2च गाई ठेवल्या होत्या, ते आता परत गाई वाढवण्याचा विचार करत आहेत. त्यांना अनुभव आहे, ते निश्चित यशस्वी होतील. परंतु आता ही दुधाची वाढलेला दर पाहून आणि जुन्या दुग्ध व्यावसायिकांची लगबग पाहून जे बेरोजगार आहेत ते सुद्धा आता या दुग्ध व्यवसायामध्ये पडण्यासाठी प्रयत्नशील झालेले आहेत आणि आपापल्या पद्धतीने ते डॉक्टर असो किंवा अनुभवी पशुपालक असो यांच्याशी संपर्क साधून ते आपली मनीषा बोलून दाखवत आहेत आणि कशा पद्धतीने काय करता येईल मार्गदर्शन विचारत आहेत. तर निश्चितच या ठिकाणी मलासुद्धा बऱ्याच जणांनी विचारलं, त्यानंतर मी त्यांना काय सांगितलं आणि जे या दुग्ध व्यवसायात नवीन पडणार आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवावा वाटला. तर महत्त्वाची गोष्ट ही आहे की कोणाचं ना कोणाचं तरी प्रत्येक व्यवसायामध्ये आपल्याला मार्गदर्शन घेत असताना मार्गदर्शन तर घेणं आवश्यकच आहे, परंतु त्यांनी कशा पद्धतीने हा व्यवसाय सुरू केला आणि हा व्यवसाय सुरू कसा केला, ते आज कसा करत आहेत आणि ते कसे यशस्वी झाले या गोष्टीचा अभ्यास करणं आवश्यक आहे. आणि जे यशस्वी झालेले आहेत त्यांची कॉपी किंवा त्यांचं अनुकरण करणं हे गरजेचं आहे. परंतु हे अनुकरण करत असताना नेमकं त्यांच्या कुठल्या गोष्टीचं अनुकरण कुठल्या टप्प्यावर करायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. मी हे कशासाठी बोलतो आहे, कारण जर तुम्ही एखाद्या सुधारित दुग्ध व्यावसायिकाच्या गोठ्यावरती गेला आणि गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही बघता ते त्यांनी गोठ्याचं स्ट्रक्चर केले, उभा केलेलं, गोठ्यासाठी केलेला खर्च तुमच्या लक्षात येतो. मग ते या व्यवसायात यशस्वी झालेले असतात, त्यांनी याच्यामध्ये दुग्ध व्यवसायातूनच त्यांनी पैसे कमवलेले असतात आणि काही तर मूळचे श्रीमंत असतात की ज्यांना पैसे खर्चण्यासाठी पैशाची कमतरता नसते. परंतु सगळ्यात पहिल्यांदा आपण कॉपी कशाची करायची, तर कॉपी त्यांचा जो त्यांनी गोठ्यावरती खर्च केलेला आहे तो खरंच आपल्याला करणं आवश्यक आहे का, हा विचार आपण केला पाहिजे. कारण आपल्या वाडवडिलांनी जशा पद्धतीचे सुरुवातीला गोठे केले होते तशा पद्धतीचे गोठेसुद्धा आपण करू शकतो. कमी खर्चातले गोठे आपण उभारू शकतो. शेतातलं जे वेस्ट मटेरियल असतं, ज्यांना चारा जनावरंसुद्धा चारा म्हणून खात नाहीत, बाजरीचं सरमाडासारखे किंवा कामातून गेलेलं गवत म्हणा, अशा विविध पद्धतीचे जे काही गोठा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, ते साहित्य वापरून आपण सुरुवातीला जर गोठा बनवला आणि त्याच्यावरती खळ्यावरती झाकण्यासाठी किंवा कणसं झाकण्यासाठी आपण जो कपडा वापरतो, ज्याला टरपुलाईन किंवा मराठवाड्यामध्ये चवाळं म्हणतो, ते वापरूनसुद्धा लोकांनी गोठे उभे केलेले आहेत. मग नेमकं कॉपी जर आपण सुरुवातीलाच जर जे कोट्यावधी लाखो रुपये खर्च करून जे गोठे बनवलेले आहेत तशी जर कॉपी आपण करण्याचा प्रयत्न केला तर आपल्यासाठी हे नको तिथे सुरुवातीलाच आपण पैसे खर्च करून बसलेलो असतो. त्याचबरोबर ज्या वेळेला गाय खरेदी करणार आहोत, गाय खरेदी करतानासुद्धा आपले भरपूर पैसे जाणार आहेत. आणि इतके सगळे पैसे आपण का घालतो आहोत, का तर आज दुधाला भाव वाढलेला आहे आणि हा दुधाला भाव वाढलेला आहे, हा दुधाला वाढलेला भाव कधी ना कधी कमीसुद्धा होऊ शकतो. कारण हा आज भाव वाढलेला आहे म्हणजे काल कमी होता हे आपण विसरून चालणार नाही. मोठ्या विनोदानं बरेच आमच्या दूध उत्पादकांची चर्चा चालू असते, ते वेळेला ते स्टेटसविषयी ते सांगतात की ज्या वेळेला दुधाचा भाव वाढलेला असतो तेव्हा स्टेटस आपलं असतं की एकजुटीनं तुफान आलं या वगैरे वगैरे, आणि ज्या वेळेला दुधाचा भाव कमी झालेला असतो त्यावेळेला निश्चितच उसवलं गणगोत सारं अशा प्रकारचे स्टेटस, दुःखी स्टेटस आपले असतात. तर याचासुद्धा आपण विचार केला पाहिजे. मग अशा वेळेला दुधाचा भाव जर कमी झाला तर त्यावेळेला काही गोष्टी चारा आणि पशुखाद्य हे आपल्याला पदरून द्यायचं असतं. मग आपला विषय हा होता की कॉपी कशाची करायची, तर जे आपले सुधारित मास्टर दुग्ध व्यावसायिक आहेत त्यांची आपण कशाची कॉपी करायची. तर जास्तीत जास्त आपला विषय झाला की आपल्या गाईला कोरडी जागा पावसाळ्यात पाहिजे, आपल्या गाईचं पावसापासून आणि उन्हापासून संरक्षण झालं पाहिजे, एवढी खबरदारी आपण घेतली पाहिजे आणि मुक्त संचार गोठा हा आपण केलाच पाहिजे.
आणि त्याच्यानंतर मुख्य जर हे जे आपले IDFAच्या माध्यमातून म्हणा किंवा इतर जे काही आपले मास्टर आणि ब्लास्टर पशुपालक झालेले आहेत, ज्यांनी शून्यातून विश्वनिर्माण केलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे दुग्ध व्यवसायातून ते चांगल्या प्रकारे पैसे कमवत आहेत, श्रीमंत झालेले आहेत आणि लोकांना एक आदर्श ठरलेले आहेत. मग त्यांची कॉपी जर करायची असेल तर सगळ्यात पहिल्यांदा त्यांचा दिनक्रम आपल्याला बघावा लागेल की आज सकाळपासून ते उद्या सकाळपर्यंत ते त्यांच्या गायींना, कालवडींना कशा प्रकारची वागणूक देत आहेत, त्यांना काय खायला घालत आहेत आणि त्याची कॉपी आपल्याला निश्चितच करावं लागेल. आणि इतरत्र पैसे न खर्च करता ते पशुखाद्य कशा प्रकारचं देत आहेत, गाईच्या गरजेनुसार, कालवडींच्या गरजेनुसार जे खाद्य ते त्यांना देत आहेत ते देण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आणि सुरुवातीला आपल्याजवळ एक वर्षभर पुरेल इतका हिरवा चारा आहे का, आणि हिरवा चारा तर पाहिजेच पाहिजे, त्याचबरोबर वाळलेला चारासुद्धा आपल्याजवळ स्टॉकमध्ये पाहिजे. आणि हिरवा वाळा चारा, त्याचबरोबर मुरघास जर आपण विकत घेतला तर ही गुंतवणूक आपली कधीच वाया जाणार नाही. जर आपल्याजवळ मुरघास नसेल आणि आपण जर तो विकत घेतला तर ही सुद्धा गुंतवणूक आपली वाया जाणार नाही. कारण मुरघास नसताना आणि मका तुमच्या गायींना नसताना तुम्ही दुग्ध व्यवसाय सुरुवात केलेला आहे, तर ज्या वेळेला तुम्ही तुमच्या गायींना ऊस, वाडे, नेपियर हे द्याल त्यावेळेला तुमच्या गायी दूध कमी देतील आणि दुधाची गुणवत्तासुद्धा योग्य नसेल आणि लोकांपेक्षा निश्चितच 2-3 रुपये तुमचा भाव कमी असेल. त्याचबरोबर ज्या वेळेला गाय माझावर यायला पाहिजे 2-3 महिन्यात, ते 2-3 महिन्याच्या ऐवजी 4 ते 5 महिने लागू शकतात. तिथून पुढे गाय भरवल्यानंतर 2-3 वेळा जर उलटली तर त्याच्यामध्ये तुमचे 2-3 महिने जातील. अशा पद्धतीने 6-7 महिने गेले तरी तुमची गाय गाभण नसेल आणि मग वर्षाला एक वासरू ही जी आपली संकल्पना आहे ती 17-18 महिन्यानंतर किंवा 20 महिन्यानंतर एक वासरू, अशा पद्धतीने सुद्धा आपण दुग्ध व्यवसायामध्ये मायनस जाऊ शकतो. त्यामुळे अगोदरच आपण आपल्या गोठ्यावर सकस आणि पौष्टिक चारा हा उपलब्ध झाला तरच मला वाटतं की आपण दुग्ध व्यवसायात पडावं, अन्यथा दुग्ध व्यवसायात न पडलेलं बरं, वाट पाहिलेली बरी. कारण सगळ्यात जे तज्ज्ञ आहेत आपले महाराष्ट्रामध्ये, जेवढे दुग्ध व्यावसायिकांना मार्गदर्शन करणारे जेवढे आपले तज्ज्ञ आहेत, ते तज्ज्ञ आपल्याला नेहमी सांगत असतात की अगोदर आपल्याला जनावरांना पौष्टिक चारा दिला गेला पाहिजे. आणि पौष्टिक चारा दिल्यानंतर जे पशुखाद्य आहे ते पशुखाद्यसुद्धा दर्जेदार दिलं पाहिजे. जर आपल्याला फॉर्म्युला माहीत असेल, चांगल्या माणसांनी सांगितलं असेल किंवा तज्ज्ञांनी सांगितलं असेल तरच आपण फॉर्म्युलाच्या नादात पडावं. अन्यथा लोकांचे फॉर्म्युले ऐकून आपल्या गाईचा बॉडी स्कोअर ढासळून, आपल्या गाईचा दुधाची जी गुणवत्ता आहे ती ढासळून दूध देण्याचं प्रमाण कमी होऊन आपण आपला दुग्ध व्यवसाय देशधडूला लागू शकतो. त्याच्यासाठी चांगल्या प्रकारचं उच्च दर्जाचं पशुखाद्यच आपण आपल्या गाईला द्यायला पाहिजे. आणि अशा पद्धतीने मग कॉपी कशा कशाची करायची, तर ते कशा प्रकारे दिवसभर गोट्यावरती काम करतात, काय काय गोष्टी अंमलबजावणीस आणतात आणि आपल्या गाईंना सगळ्यात महत्त्वाचं खायला काय देतात, म्हणजे त्यांच्या फिडिंगकडं आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि ज्या वेळेला गाई आपल्या हिटवर येतील त्यावेळेला ते कशा प्रकारे वळूच्या वीर्यमात्रांची निवड करत आहेत ते सुद्धा आपण त्यांच्याकडून शिकून घेतलं पाहिजे. निश्चितच हे लवकरात लवकर इतक्या लवकर शिकता येणारी गोष्ट नाही, परंतु कशाची कॉपी करायची आणि कशाची नाही हे जर कळलं तरच आपण दुग्ध व्यवसायात यशस्वी होऊ शकतो. अन्यथा दुग्ध व्यवसायात विचार करून अजून काही वेळ वाट पाहून अजून अभ्यास करून लोकांच्या गोठ्यावरती वारंवार काही दिवस भेटी देऊन आपण यामध्ये यशस्वी होऊ शकतो, अन्यथा नाही. बस इतकंच नवीन दुग्ध व्यावसायिकांना सांगायचं होतं. त्यांचं मनोबळ ढासळण्यासाठी नाही, तर त्यांनी दुग्ध व्यवसायामध्ये चांगल्या प्रकारे यशस्वी होऊन आपला दुग्ध व्यवसाय पुढे न्यावा याच प्रेमळ हेतूने हे सांगण्याचा प्रयत्न होता. नमस्कार.